नमस्कार. रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी किंवा रोबोटिक सांधेरोपण हे फक्त साठ वर्ष वयाच्या लोकांमध्येच केलं जातं का, असा आम्हाला प्रश्न कॉमनली विचारला जातो. तर त्याचं उत्तर आहे नाही. कारण काही काही रुग्ण हे वयवर्ष चाळीसव्या वर्षातही आमच्याकडे येतात, ज्यांना संधिवात असतो, ज्यांना आमवात असतो, रुमॅटॉइड अर्थरायटिस असतो, कुणाला पोस्ट ट्रॉमॅटिक अर्थरायटिस बसतो, म्हणजे कुणाचं जर सांध्याचं ऍक्सिडेंट झाला असेल आणि त्याच्यानंतर सांधा खराब झाला असेल तर वयवर्ष चाळीस वर्षातही त्यांना बिचाऱ्यांना चालता येत नाही, उठता येत नाही, पेनफुल वॉक हा त्यांचा असतो. सो अशा वया गटातही फक्त थेरॉटिकली थांबायचं म्हणून थांबण्यात काही अर्थ नसतो. उलट चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास कुठल्याही वयोगटात सांधेरोपण केलं जातं, प्रोव्हाइडेड that सांधा हा कम्प्लिटली डॅमेज्ड हवा, grade four, grade five arthritis तिथे हवं, तर मग सर्जरी करण्यात पॉईंट असतो. आणि त्याच्यामुळे नक्की त्यांना त्यांची प्रोडक्टिव्ह वर्ष जी आहेत, वय वर्ष चाळीस ते साठ, हे अगदी उत्तम पद्धतीने सांधेरोपणानंतर जगता येतात. सगळी कामं, सगळं नॉर्मल लाईफ त्यांना जगता येतं. तर सांधेरोपण हे वयाशी निगडीत नसून ते सांध्याच्या होणाऱ्या झिजेशी निगडीत आहे. Thank you.